नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहे की आपण लाडकी बहीण योजना जी आहे हा फॉर्म आपण ऑनलाईन जर भरत असाल तर खूप वेळा काय होतं, आपण पूर्ण फॉर्म भरतो किंवा आपला फॉर्म ज्यावेळेस आपण भरत असतो त्यावेळेस मध्येच सर्व्हर डाऊन जातं, मध्येच अनएक्सपेक्टेड एरर असं खूप वेळा बघितलं. कारण मी पण कालपासून खूप फॉर्म भरायचा प्रयत्न केला आहे मी स्वतः घरी. तर ज्यावेळेस मी माझ्या शेजाऱ्यांचा फॉर्म भरत होतो त्यावेळेस मी नंबर टाकत होतो, तर त्यावेळेस पण ते OTP पण येत नव्हतं आणि OTP जरी आलं तरी ते सबमिट होत नव्हतं. OTP unexpected error, unexpected error. मी जवळपास संध्याकाळी 6 वाजल्यापासून भरत होतो पण काही होत नव्हतं. मग मी खूप ट्राय केलं, खूप ट्राय केलं. तर नंतर 9 वाजाच्या पुढे मी नंतर एकदा ट्राय केलं तर मला फक्त OTP आला आणि जे काही इन्फॉर्मेशन आहे आपल्या प्राथमिक इन्फॉर्मेशन पहिल्यांदा फर्स्ट टाइम जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला एक प्रोफाईल बनवावं लागतं. तर ते प्रोफाईल बनवत असताना तिथं प्रोफाईल पण सबमिट होत नव्हतं. मग मी थकून थकून हे सगळं केलं. तर मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला नक्की फॉर्म कधी भरायचा आहे, कुठल्या वेळेत भरायचा आहे, जेणेकरून तुमचा फॉर्मच सबमिट होणार नाही, तर तुमचा फॉर्म सबमिट होणार नाही तुम्ही दिवसभर कितीही करत बसलो तरी. हे बघा, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं की मी रात्री संध्याकाळी 6 वाजल्यापासून चालू केलं होतं. रात्री पण ट्राय केलं पण मला फक्त OTP येत होते. मी आज सकाळी उठलो आणि 6:30 वाजता उठलो आणि फॉर्म भरायला घेतला. तर माझ्या मोबाईलमध्ये मी ज्यावेळेस नंबर टाकला तर OTP झटकन आला, OTP मी सबमिट केला, परंतु तिथे प्रोफाईल लवकर अपलोड होत नव्हतं. नंतर मी तिथे गेलो आणि परत एकदा लॉग इन केलं तर डायरेक्ट माझं लॉग इन झालं आणि प्रोफाईलमध्ये इन्फॉर्मेशन पण बरोबर टाकली गेली. त्यानंतर मी पूर्ण माझी जी इन्फॉर्मेशन होती, माझी जी फॉर्मधारक जे होते, ज्यांना योजनाधारक होते, त्यांचं पूर्ण इन्फॉर्मेशन टाकली. कारण त्याच्यामध्ये खूप काही नवीन सूचना आलेल्या आहेत, जसं अविवाहितवाली सूचना आलेली आहे. तुम्हाला आता उत्पन्नाचा दाखला देण्याऐवजी तुम्हाला पिवळे रेशन कार्ड किंवा केसरी रेशन कार्ड हे टाकायचं आहे. हे सगळं मी त्यांना फॉर्म भरून दिला, व्यवस्थित फॉर्म भरला आणि सबमिट केला. तर मला तुम्हाला एकच सांगायचं, जर तुम्हाला अचूक आणि बरोबर आणि म्हणजे त्रस्त न होता जर फॉर्म सबमिट करायचा असेल ऑनलाईन पद्धतीने तर तुम्ही सकाळी उठल्या उठल्या 6:30 ते 7:30च्या दरम्यान फॉर्म भरू शकता. कारण त्यावेळेस तुमच्या सर्व्हरवरती म्हणजे जे काही ॲपवरती जो लोड आहे तो लोड खूप कमी असतो, कारण सकाळ सकाळ कोण फॉर्म भरत नाही. तर तुम्हाला एक करायचं आहे, लवकर उठायचं आहे 6 वाजता आणि तुम्हाला तो फॉर्म लवकरात लवकर भरून सबमिट करायचा आहे. कारण काय होतं, जर तुम्ही उशीर केला तर सगळेजण परत ॲप्लिकेशन यूज करतात आणि मग ते सर्व्हर डाऊन होतं. सर्व्हर डाऊन झालं की त्याला खूप वेळ लागतो, तुम्हाला माहितीच आहे. खूप आपण थकलोय, म्हणजे 3-4 दिवस झाला मी तो थकलोय दिवसभर फॉर्म भरून. कारण काय होतं की सर्व्हर डाऊन होतो, मग परत सगळी प्रोसेस रिस्टार्ट करा, ते सगळे परत हे होऊन जातात.
तर तुम्हाला लवकर उठायचं आहे आणि तुमचा फॉर्म सबमिट करून धरायचा आहे. तुम्हाला जर माहित नसेल की आवश्यक कागदपत्रे कुठले आहेत आणि नवीन बदल कुठले झालेत, तर मी माझ्या चॅनलवर सगळे व्हिडिओ टाकलेले आहेत, तर ते तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, कारण ते खूप महत्त्वाचे बदल आहेत आणि खूप महत्त्वाचे कागदपत्र आहेत. ती जर नसतील तर तुमचा फॉर्म भरून काही फायदा नाही, तुमचे 1500 रुपये जातील. तुम्हाला मला एवढं सांगत होतं आजच्या व्हिडिओमध्ये. आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाईव्ह डेमो पण दाखवेल की तुम्हाला कसा भरायचा नवीन फॉर्म, ऑफलाईन फॉर्म पण नवीन कसा भरायचा आहे आणि ऑनलाईन फॉर्म पण कसा भरायचा आहे. जर तुम्हाला ऑफलाईन फॉर्म पण माहित नसेल कसा भरायचा तर तुम्ही व्हिडिओ माझ्या युट्यूब चॅनलवर आहे तिथं पण जाऊन बघू शकता. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.